आंबेडकरांनी संजय राऊतांवरती टीका केली आहे. महाविकास आघाडीच्या नावानं राऊत चुकीची विधानं करतायत. संजय राऊतांकडून दिशाभूल करणं सुरू आहे असं आंबेडकरांचं विधान समोर आलंय. संजय राऊतांवरती आंबेडकरांनी टीका केल्याचं कळतंय.
महाविकास आघाड़ी अलग है और संजय अलग है. तो जिसको हमने टारगेट बनाया था या जिसके बारे में कहा था, वो संजय की बात थी कि वो महाविकास आघाड़ी के नाम से गलत आप लोगों को बयान दे रहा है और गलत स्टेटमेंट कर रहा है. इसलिए हमने कहा कि तुम संजय जो है वो आघाड़ी में बिगाड़ करने में लगा हुआ है.
तर प्रकाश आंबेडकर यांनी संजय राऊतांवरती टीका केली आहे. महाविकास आघाडीच्या नावानं राऊत चुकीची विधानं करतायत. संजय राऊतांनी दिशाभूल करणं सुरू आहे असं आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. यावरती आता संजय राऊत यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे, पाहूयात.
बंद खोलीत ज्या चर्चा झाल्या त्या आमच्यातच आहेत. मी फक्त रामटेकच्या जागेचाही प्रस्ताव होता एवढंच सांगतोय. रामटेकच्या जागेचाही प्रस्ताव होता त्याच्यामध्ये आणि ती सिटिंग जागा होती. शिवसेना हा त्याग करायला तयार होती सिटिंग जागेचा, लक्षात घ्या. आम्हाला आमच्या मनात त्यांच्याविषयी काही किंतु परंतु नाही. ते मोठे नेते आहेत ते आणि आम्ही सगळे एकत्र खेळीमेळीत चर्चा झालेली आहे. ते आमच्याबरोबर राहावे त्यासाठी शेवट अखेरपर्यंत शरद पवार साहेबांनी, उद्धव ठाकरे साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत. दिल्लीतील काँग्रेसच्या नेत्यांनीही त्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की महाविकास आघाडीतलं कोण खोटं बोलत आहे.